आजचा आमचा जोडे मारो निषेध मोर्चा काँग्रेसचे पप्पू राहुल गांधी यांच्याविरोधात होता. काल ज्यांनी त्यांनी त्यांच्या यात्रेमध्ये, न्याय यात्रेमध्ये त्यांनी देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्यावर जे अपशब्द काढलं, त्यांच्या जातीबद्दल प्रति सवाल केला, त्याबद्दल आम्ही आज निषेध मोर्चा आंदोलन आम्ही केलेलो भारतीय जनता तर्फे व सकल ओबीसी समाजातर्फे. मला राहुल गांधी आणि काँग्रेसला आव्हान आहे की ज्या काँग्रेसनं ओबीसी समाजावर अन्याय सातत्याने अन्याय केला, एकोणीसशे पंचावन्न सालीपर्यंत त्यांनी आमचं ओबीसी आरक्षण दिलं नव्हतं नेहरूजीनं, त्यानंतर हे अस्तित्व आलंय. मला राहुल गांधीला प्रतिप्रश्न आहे, ज्यावेळेस त्याने जन्म घेतला त्यांनी त्याच्या जन्माचा दाखला कोणत्या जातीमध्ये जन्मलं हे दाखला दिले पाहिजे आणि त्याचा धर्म आज सध्या कोणतं आहे हे दाखला दिल्यानंतरच त्यांनी माननीय मोदीजीवर किंवा ओबीसी समाजावर त्यांनी असा आरोप केला पाहिजे.
देशाचे लाडके माननीय नरेंद्रभाई मोदीजी यांना <clears throat> काँग्रेसचे जे राहुल गांधी आहेत, बिंडोक म्हणतात, पप्पू म्हणतात, त्यांना काय बोलावं काय नाही, त्यांचं आज काँग्रेसचं पानिपत्य झालंय असं काहीतरी कुणावर चिखलफेक करून स्वतःला काहीतरी सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांची नाचक्की होते. यांच्यामुळे हा पक्ष तर संपतच आहे आणि ते पण संपत आहेत असं पुन्हा मोठावर बोलून किंवा ते ओबीसी जे नाहीत म्हणल्याने ते ओबीसी होणार होणार नाहीत असं पण नाही आहे. अशा मी राहुल गांधीचा माझ्या ओबीसी मराठवाडा संयोजिका पद्धतीने आणि महानगर नांदेड महिला मोर्चा आहे, महानगर आणि आमचे दिलीपभाऊ कंदकुर्ते आहेत, प्रवीणभाऊ साले आहेत, या सर्वांच्या वतीने सद आमच्या श्रद्धाताई चव्हाण आहेत, आम्ही सर्व महिला मोर्चा नांदेड शहरांनी त्यांचा आम्ही एका <clears throat> एक आज पुतळा जाळून आणि जोडे मारून त्यांचा तीव्रपणे आम्ही या ठिकाणी निषेध केलेला आहे आणि मुर्दाबाद मुर्दाबाद हे नारे दिलेले आहेत.
भारताचे आपले लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्याबद्दल काल हा जो पप्पू आहे काँग्रेसचा राहुल गांधी यांनी असं वक्तव्य केलं की नरेंद्र मोदी हे ओबीसी समाजाचेच नाही आहेत, त्यांनी जात बदललेली आहे आणि असं बोलून त्यांनी मोदी साहेबाचा आणि आमच्या सर्व ओबीसी समाजाचा त्यांनी अपमान केलेला आहे. कारण त्यांना मोदी साहेबावर बोलण्याचा काही अधिकार नाही. कोणी आपलं मला सांगा, आपली जात कोणी बदलू शकते का? ते काय बोलतात हे पप्पू, त्यांना काहीच कळत नाही. आतापर्यंत त्या काँग्रेसवाल्यांनी ओबीसींना आतापर्यंत यांच्यावर अन्यायच केलेला आहे, त्यांनी कधीच आरक्षण दिलं नाही, आरक्षणाला सुद्धा विरोध केलेला आहे. आणि अशा माणसांनी आमच्या जगातले लाडके जे नेते आहेत भाजपाचे आमचे मोदी साहेब यांच्यावर त्यांना बोलण्याचा काही एक अधिकार नाही. त्यामुळं आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी, ओबीसी मोर्चा, बीजेपी आणि सर्व महिला मंडळ, ओबीसी ओबीसी मोर्चा महिला हे आम्ही सर्वजण मिळून त्यांचा जाहीर तीव्र निषेध करत आहोत. यासाठी आम्ही आज या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे.